Battery is low. Please recharge in time.
आम्ही घरी लय नाही साखर पडावी. जाय घे आता देवाची.
आज बाप्पांची आरतीचा मान आम्हाला होता, तर आरती वगैरे झाली. आता प्रसाद वाटायचं काम चाललंय. मनीषा सगळ्यांना प्रसाद वाटू राहिली इथे. कोण ढकलू राहिले रे? हा ए छोटे सरक रे. इथं मंडळाच्या परिसरातले सगळे लोक आले होते मस्तपैकी आरतीला. प्रत्येक वेळेस संध्याकाळी जमतात. इथं छोटू आमचा. छोटू प्रसाद खाल्ला का तू? का रे प्रसाद खाल्ला? कसं झाला मला सांग, कसं झाला? मस्त आहे. बापाला हे कर, नमस्कार कर, ती जाऊन जाय जाय, पाय पड पाय पड पाय पड पाय पड. हा असं सगळ्यांना दे रे.
घरातल्या देवाला ठेवते.
आता हा घरामध्ये महाप्रसाद सगळ्या देवांना ठेवला जाईल आणि त्याच्यानंतर मला खायला भेटेल, कारण माझा आवडीचा विषय हा. एवढी फास्ट राहिली मला जाता येणार. थोडं थांबत जा रे.
इथं देव आहे ना सगळे.
अरे कसं शक्य आहे, कसं वर देऊ शकते तू? हा तोडा फर्निचर. जर फर्निचर तुटलं भरून घेईल मी सगळं.
एवढं वजन आहे का माझं?
हा वजन नाही तोडा मग.
वजन नाही एवढं. किती हलकी आहे तुम्हाला माहिती आहे का?
एवढा खर्च करून मी बनवेल सगळं घर.
ते गणपती बाप्पाची मूर्ती आहे ना, म्हणून
हम्म सांग मम्मीला, एवढा खर्च करून बनवलेलं घर आहे म्हणा पप्पानी. कसंही झाडता. हा
पैसे नाही आता, कर्ज काढलंय पप्पानी बचत गटाचं. नाही तोडायचं तुटायचं, माझं एवढं वजन नाही. तुम्ही किती नाश करीता नुकसान.
सांग रे मम्मीला काय म्हणा, कशी चढते म्हणा कुठे पण.
काय हे बघा हो. ते नुकसान करते त्याचं काय नाही. इकडे बघा, हे इथं याला इथं काहीतरी मारलंय आणि तोडलं आणि मला
बापरे, हे बघा असं आहे फर्निचर बनवलं मी, पण काही कदर नाही. आईने तरी जपावं ना.
मला बोलता
हम्म
आईला काय काळजी नाही ना, सगळं आईचं जीवाला का
आईने का जपावं नाही?
आता इथे देवांना प्रसाद ठेवला जाईल.
आम्ही बोलले चला.
ठेवा चला. ए देवांना प्रसाद ठेवला का? ओके चला आता आम्हाला द्या.
इतकं मागं चाललंय पाय.
सांग ना मम्मीला किती मागायचं आहे.
हे आम्ही हे तोडलं.
मग तू सांगत नाही का अभिला?
मम्मी सांगितलं का?
ते महाप्रसादाची एक स्टोरी आहे. आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना त्यावेळेस मी तर सत्यनारायण पूजेची वाटच बघायचो. जिथे जिथे गणपती असेल तिथे तिथे आम्ही जायचो. खरंच फक्त शिरा खायला भेटावं यासाठी, कारण हा शिरा प्रसादाचा शिरा एवढा काही भारी लागतो ना, आणि मलाच नाही तर तो भरपूर लोकांना देखील आवडत असेल.
प्रसाद आवडतो.
तर मला आज खरंच पोटभर खायला भेटेल, कारण सकाळी मी वास्तुशांतीच्या पूजेसाठी गेलो आणि फार थोडा थोडा मला भेटला. मला मागायचं होतं जास्त, पण मग मी म्हटलो पण नाही.
कसं काय प्रसाद एवढाच खायचा.
खरंच मी म्हटलो नाही, म्हटलं मला द्या. आज मी माझा डाईट जिमचा आणि सगळं सोडलेलं आहे आणि मला महाप्रसाद खायचा आहे. घरी बनवलेला आपण, एवढा भारी झालाय, एवढी सुंदर त्याची टेस्ट येऊ राहिली. या सगळे महाप्रसाद खायला.
छोटूला पण आवडला ना.
हम्म आज सकाळी अं,